मंडळी नमस्कार, news Tapu मध्ये मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, पुण्याच्या कसबा विधानसभेचे काँग्रेसचे विद्यमान आमदार ravindra dhangekar यांना काँग्रेसनं पुण्यातून लोकसभेचं तिकीट दिलं आहे. congress पक्षानं नुकतंच त्यांच्या उमेदवारांची तिसरी यादी जाहीर केली, त्यात राज्यातल्या काही जागांचा समावेश आहे. मात्र या यादीतलं सर्वाधिक चर्चेत असणारं नाव म्हणजे ravindra dhangekar यांचं. अलीकडेच कसबा पेठ विधानसभेच्या पोटनिवडणुकीत ते विजयी झाले. अर्थात ही निवडणूक मुक्ता टिळक यांच्या निधनानंतर झाली होती. तेव्हा ravindra dhangekar यांची फारशी राज्यभरात ओळखही नव्हती. मात्र धंगेकर यांच्या कामाचा आवाका आणि एकूणच त्यांच्या नावाची चर्चा पाहता काँग्रेसनं त्यांना पुण्यातून उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे भाजपचे murlidhar mohol आणि ravindra dhangekar यांच्यात हा सामना होणार आहे. murlidhar mohol हे पुण्याचे माजी महापौर आहेत, तर ravindra dhangekar हे विद्यमान काँग्रेसचे आमदार आहेत. मोहोळ यांच्या उमेदवारीवरून बरेच तर्क वितर्क देखील लढवण्यात आले होते. मात्र devendra fadnavis यांच्या जवळचे असणारे अर्थात मोहोळ यांचं नाव भाजपकडून फायनल झालं. त्यामुळे भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या अजित पवार गट विरुद्ध congress, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी असा हा पुण्यात आता सामना होईल. आणि या सामन्यात नक्की कोण विजयी होईल याबद्दल आता उत्सुकता असेल. खरं म्हणजे पुणे लोकसभेची जागा गेल्या एक वर्षापासून खालीच होती. भाजपाचे ज्येष्ठ नेते गिरीश बापट यांच्या निधनानंतर इथं पोटनिवडणूक झाली नाही. गेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपाचे गिरीश बापट विरुद्ध काँग्रेसचे मोहन जोशी असा हा सामना झाला होता. त्यात बापट हे सहज विजयी झाले होते. गिरीश बापट यांचा असणारा तगडा संपर्क, ब्राह्मण मतांची असणारी लक्षणीय संख्या आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काम यामुळे बापट इथून विजयी झाले होते. विशेष म्हणजे याच गिरीश बापट यांचा विधानसभा मतदारसंघ म्हणजे कसबा पेठ आणि इथूनच धंगेकर पुढे विजयी झाले. दरम्यान या लोकसभेसाठी पुण्यातून भाजपनं ब्राह्मण उमेदवार न देता मराठा कार्ड यावेळी खेळलंय आणि ते murlidhar mohol यांच्या रूपानं उमेदवारी देऊन पूर्ण केलं. कारण गेल्या कसबा पेठ निवडणुकीच्या वेळी बहुजन विरुद्ध अभिजन असा सामना धंगेकर यांनी करण्यात हे यशस्वी झाले होते. त्याच धंगेकरांना उत्तर देण्यासाठी आता भाजपनं मराठा उमेदवार इथून दिल्याचं बोललं जात आहे. दरम्यान फडणवीस यांचे विश्वासू असणारे मोहोळ यांचं कोथरूड आणि पुण्यात चांगलं वर्चस्व आहे. दरम्यान महापौर म्हणून त्यांनी केलेली कामं पाहता त्यांना आदर्श महापौर म्हणून गौरवण्यात आलं होतं. तसंच त्यांचा असणारा संपर्क आणि एकूणच लोकप्रियता यावरच त्यांना भाजपनं निवडलं आहे असं म्हटलं जातं. तर एकीकडे आपल्या कामाच्या माध्यमातून सर्वसामान्य पुणेकरांसाठी हक्काचा माणूस ठसा उमटवण्यात धंगेकर यशस्वी झाले. तसंच सातत्यानं मतदारसंघात सर्वसामान्य जनतेत फिरून त्यांचे ते प्रश्न सोडवतात अशी धंगेकरांची ओळख आहे.
किंबहुना याच त्यांच्या कामामुळे ते विधानसभेला यशस्वी झाले होते, म्हणूनच काँग्रेसनं त्यांना लोकसभेचं तिकीट दिलं. आता या कामाचं ते भांडवल करण्यात किती यशस्वी होतात हेच आपल्याला पाहावं लागेल. खरं म्हणजे पोटनिवडणुकीच्या वेळी धंगेकर यांनी कसबा पेठ मतदारसंघात असणाऱ्या बहुसंख्य बहुजन मतांना आपल्याकडे वळवण्यात यश मिळवलं होतं. त्यामुळे लोकसभेसाठी असणारं समीकरणही पाहता ते नक्कीच त्या दृष्टीनं काही योजना आखतील याबद्दल असं बोललं जातंय. 2014 साली भाजपनं अनिल शिरोळे यांना पुणे येथून लोकसभेची उमेदवारी दिली होती, तर काँग्रेसकडून पतंगराव कदम यांचे पुत्र विश्वजित कदम यांना उतरवलं गेलं होतं. मात्र बाहेरचा उमेदवार म्हणून विश्वजित कदम पराभूत झाले. त्यानंतर 2019 मध्ये कसबा पेठ विधानसभेचे आमदार असणारे गिरीश बापट यांना भाजपनं लोकसभेच्या निवडणुकीत उतरवलं, तेव्हा बापट विरुद्ध काँग्रेसचे मोहन जोशी असा हा सामना झाला होता आणि यात बापट विजयी झाले होते. गेल्या वर्षी झालेल्या कसबा पेठ विधानसभा निवडणुकीत हेमंत रासने विरुद्ध रवींद्र धंगेकर असा इथून सामना झाला होता. तेव्हा काँग्रेसच्या धंगेकरांना शिवसेना उद्धव ठाकरे तसंच तेव्हाच्या राष्ट्रवादीनं पाठिंबा दिला होता. आता राष्ट्रवादी फुटली असली तरी धंगेकर यांचा राजकीय प्रवास आपण पाहिला तर सुरुवातीला मनसेमध्ये कार्यरत असणारे धंगेकर यांनी नंतर शिवसेनेत प्रवेश केला आणि नंतर त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. ते काँग्रेसच्या तिकिटावर आता लोकसभा लढवत आहेत. त्यामुळे ते वेगवेगळ्या पक्षात कार्यरत असताना धंगेकर यांनी जोडलेले विविध कार्यकर्ते, त्यांनी केलेलं काम यामुळे धंगेकर यांना या निवडणुकीत त्यांच्या जुन्या सहकाऱ्यांची मदत मिळू शकते असंही बोललं जाते. रवींद्र धंगेकर यांचा डॅशिंग नगरसेवक पासून सुरू झालेला प्रवास कसबा पेठेचे आमदार असा झाला आहे. त्यामुळे धंगेकर पॅटर्न ते पुण्यात राबवण्यात यशस्वी होतात का हे आपल्याला पाहावं लागेल. दरम्यान मोहोळ विरुद्ध धंगेकर असा हा सामना होणार असला तरी नुकतंच मनसेला रामराम ठोकणारे मनसेचे नेते vasant more, मनसेला रामराम ठोकणारे vasant more यांनी अगोदर congress पक्षानं आपल्याला लोकसभा उमेदवारी द्यावी यासाठी प्रयत्न केले, मात्र काँग्रेसनं धंगेकर यांच्यावर विश्वास दाखवत त्यांनाच तिकीट दिलं. मात्र यानंतर vasant more यांनी पुण्यातून अपक्ष लढण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे पुण्यात आता तिरंगी लढत होणार असल्याचं बोललं जातंय. आता एकूणच धंगेकर यांचे मित्र असणारे vasant more हे भाजपचे मतदान खाण्यात यशस्वी होतात का आणि त्यामुळे vasant more यांचा फॅक्टर पुण्यात चालेल का आणि त्यामुळे नेमका फायदा कुणाला होईल आणि नुकसान कुणाचं होईल याचेही अंदाज आता मांडले जात आहेत. तुम्हाला काय वाटतं, murlidhar mohol विरुद्ध ravindra dhangekar विरुद्ध vasant more अशा होणाऱ्या या तिरंगी लढतीमध्ये कोण यशस्वी होईल आणि कोण पुण्याचा खासदार होईल याबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा news tapu.